तुम्ही तिथे वारीत होतात, पण इथे राजकीय ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी घडत होत्या बांदेकर सर. तुम्ही त्याच्याबद्दल तुम्हाला तिथे राहून काही कळत होतं का किंवा काही?
दिवसभर वारीत सकाळी 6 वाजल्यापासून रात्री आम्ही एक एक दीड दीडला पोचायचो वारीत. आणि वारीत ना बऱ्याच ठिकाणी तिकडे रेंजच नव्हती. आणि योग इतका चांगला होता की ज्या दिवशी आम्ही सगळे एका क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो, सगळे वारकरी, आणि तो क्षण होता की सोपानदेव महाराजांची पालखी थांबलेली असते आणि मग श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते आणि तिथे दोन बंधूंची भेट होते. आणि सोपानदेव महाराजांकडून एक श्रीफळ ज्ञानेश्वर महाराजांच्या, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या त्या रथावरती दिलं जातं. तो जो बंधू भेट होती ना, त्यावेळेचा तो टाळ आणि त्यावेळेचा तो आनंद आणि तो जल्लोष हा मी तिकडे त्या ठिकाणी अनुभवला. आणि बंधू भेट कुठल्याही कुटुंबातली कायम व्हायलाच पाहिजे आणि त्याचं काय अलौकिक प्रेम आहे ते मी तिकडे अनुभवलं.
तुम्ही तिकडे अनुभवलं आणि इथे पण तसंच काहीतरी घडलं.
रामकृष्ण हरी माऊली हा योग आहे, हा संकेत आहे. आणि त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्याच्यासाठी हे सगळं होत होतं त्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या त्या मराठी, त्या ज्ञानेश्वरीच्या पालखीबरोबर आम्ही चालत होतो.
क्या बात है! अजून काय हवंय?
<laughs> अजून काय हवंय?